नमस्कार, आपले Me Aani Swami परिवारात मनपूर्वक स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण एका अत्यंत खास आणि पवित्र महिन्यात प्रवेश करत आहोत आणि तो महिना म्हणजे पौष महिना. बाहेर थंडीचा कडाका वाढलेला आहे आणि निसर्गात एक शांतता असते. झाडांची पाने गळून पडलेली असतात, जणू काही सृष्टी स्वतःच तपश्चर्या करत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या आध्यात्मिक परंपरेत आणि स्वामींच्या सेवेत हा महिना आत्म्यासाठी सर्वात उबदार मानला जातो. याच महिन्यात आपल्या जीवनाची दिशा बदलून देणारे, सुख, शांती आणि स्वामींची कृपा मिळवून देणारे काही अत्यंत महत्त्वाचे नियम आणि आचरण सांगितले आहेत. आज आपण जाणून घेऊया की या पवित्र पौष महिन्यात आपण काय करायचे आणि कशापासून दूर राहायचे, जेणेकरून आपले स्वामीचरणी जीवन अधिक सुखकर होईल. आपल्या पंचांगानुसार पौष महिना हा हिंदू वर्षातील दहावा महिना असतो. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा महिना साधारणपणे डिसेंबर ते जानेवारी या काळात येतो. पौष महिन्यात काही ठिकाणी मिनी चातुर्मास असेही म्हटले जाते, कारण या काळात केलेली पूजा, व्रत, दान, तप आणि ईश्वर चिंतन याचे फळ आपल्याला त्वरित मिळत असते असे मानले जाते. या महिन्याचे मुख्य दैवत आहेत भगवान सूर्य आणि श्री विष्णू. सूर्य उपासना आपल्याला उत्तम आरोग्य, तेज आणि यश देते, तर विष्णू उपासना आपल्याला मोक्षाकडे नेते आणि सर्व संकटातून मुक्त करते. हा महिना साधा साधेपणा, संयम आणि श्रद्धेची कठोर परीक्षा घेणारा असतो, पण याचे फळ मात्र अलौकिक असते. पौष महिन्यात आपण काय करावे? शुभ आणि पुण्यकर्म. जसे की पौष महिन्यात काही विशिष्ट कृती आणि सेवा केल्याने आपल्या जीवनात सकारात्मक बदल होत असतात आणि स्वामींची कृपा आपल्याला लाभत असते. भगवान सूर्य आणि विष्णूंची नित्य उपासना. पौष महिन्यात सूर्याची पूजा करणे अत्यंत आवश्यक मानले जाते. दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात कुंकू किंवा लाल चंदन कुंकू किंवा लाल चंदन मिसळून सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करावा.
हे केवळ धार्मिक कार्य नाही, तर याने आपल्याला उत्तम आरोग्य आणि ऊर्जा मिळते. शक्य असल्यास दररोज आदित्य हृदय स्तोत्राचा पठण करावं. याचबरोबर या महिन्यात श्री विष्णूची उपासना करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. विष्णूचे रूप म्हणजेच स्वामी समर्थ. त्यामुळे आपल्या स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि सेवा हीच विष्णूंची खरी सेवा आहे. रोजच्या सेवेत ओम नमो भगवते वासुदेवाय नमोः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. गुरुवारी विष्णूची पूजा, सत्यनारायणाची कथा किंवा विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे. पौष महिन्यातील महत्त्वाच्या एकादशी म्हणजेच या महिन्यात येणाऱ्या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. पहिली म्हणजे सफला एकादशी. ती नावानुसारच ही एकादशी आपल्या सर्व कार्यात सफलता आणि यश मिळवून देते. या दिवशी व्रत केल्यास व्यक्तीचे भाग्य बदलते आणि पापांचा नाश होत असतो. आणि दुसरी एकादशी म्हणजे पौष पुत्रदा एकादशी. ज्या जोडप्यांना संततीची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही एकादशी वरदान ठरत असते. एकादशीचे व्रत आणि विष्णूंची पूजा केल्याने योग्य आणि सुसंस्कारी पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळत असतो अशी श्रद्धा आहे. व्रत करणे शक्य नसल्यास निदान या दोन्ही एकादशीला स्वामींसमोर बसून नामस्मरण आणि पोथी वाचन नक्की करावे. या महिन्यात म्हणजेच थंडीत दान धर्म करण्याचे महत्त्व आहे. पौष महिन्यात थंडी खूप असते, त्यामुळे या काळात गरजू लोकांना दान करणे हे खूप पुण्यकारक मानले जाते. या महिन्यात केलेले दान हे साक्षात विष्णूला अर्पण केल्यासारखे असते. गरिबांना कपडे, शाल किंवा ब्लँकेट दान करा. गूळ, तीळ आणि खिचडी. गूळ, तीळ आणि खिचडी यांचे दान करणे खूप शुभ मानले जाते. तीळ आणि गुळामुळे शरीर उबदार राहते आणि या दानाने आपल्या पत्रिकेत सूर्य आणि शनी दोघांचीही कृपा मिळत असते. धान्य आणि अन्नाचे दान करून भुकेलांना भोजन द्या.
आणि स्वामी नामस्मरण आणि स्वास्तिक आचरण, सात्विक आचरण, स्वामी नामस्मरण आणि सात्विक आचरण म्हणजेच थंडीच्या दिवसात सकाळी लवकर उठून स्वामींसमोर बसून नामस्मरण, पोथी वाचन आणि सेवेत जास्त वेळ देणे खूप महत्त्वाचे आहे. शरीराला थंडी जाणवत असतानाही आपण स्वामींच्या चरणाशी जोडले जातो ना, तेव्हा स्वामी आपल्या तपश्चर्येचे चीज करत असतात. सात्विक राहून स्वामींच्या शिकवणीवर शिकवणीनुसार वागणे हेच या महिन्याचे सर्वोत्तम कार्य आहे. तर भक्तांनो, पौष महिन्यात काय करू नये, काय वर्जित कार्य आहेत, तर आपण तेच पाहूयात. पौष महिन्यात काही गोष्टींचा त्याग करण्यास सांगितले आहे, जेणेकरून आपले मन आणि शरीर दोन्ही आध्यात्मिक कार्यासाठी शुद्ध आणि तयार राहतील. पहिली गोष्ट म्हणजे नवीन शुभ कार्य टाळा. नवीन शुभ कार्य टाळा. पौष महिन्यात विवाहास कोणतेही मोठे मंगल कार्य, जसे की नवीन व्यवसायाची सुरुवात, मुंडन संस्कार किंवा गृहप्रवेश हे सहसा टाळले जातात. याचे कारण असे की हा महिना साधेपणा, संयम आणि तपस्येसाठी आहे. भौतिक सुखे आणि मोठ्या समारंभासाठी हा काळ योग्य मानला जात नाही. जर तुम्हाला मोठा कार्यक्रम करायचा असेल तर पौष महिना संपण्याची वाट पाहावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहाराचे नियम पाळा. या काळात आपल्या आहारात संयम ठेवणे आवश्यक आहे. मांस, मच्छीचे मच्छीचे सेवन करणे पूर्णपणे टाळावे. लसूण, कांदा आणि शिळे अन्न खाणे टाळावे. मद्यपान आणि इतर व्यसनांपासून दूर राहावे. या काळात सात्विक, हलका आणि ताजा आहार घ्यावा. साधे आणि पौष्टिक अन्न घेतल्याने शरीर निरोगी राहते आणि मन आपल्या स्वामींच्या चिंतनात स्थिर राहते. आणि तिसरी गोष्ट आहे मानसिक वर्ज्य आणि वाणींवर नियंत्रण. म्हणजेच शारीरिक नियमांपेक्षा मानसिक नियम अधिक महत्त्वाचे असतात.
या काळात कोणाशीही वादविवाद किंवा भांडण करू नका. कठोर बोलणे पूर्णपणे टाळा. मनात नकारात्मक विचार, मत्सर किंवा द्वेष आणू नका. कोणाबद्दलही वाईट बोलणे किंवा वाईट विचार करणे टाळा. आपले मन शांत आणि समाधानी ठेवा आणि ते फक्त फक्त आणि फक्त स्वामींच्या चरणाशी जोडून ठेवा. आणि चौथी गोष्ट म्हणजे मिठाचे दान. काही परंपरांमध्ये पौष महिन्यात मिठाचे दान करणे वर्जित मानले जाते. मीठ हे सुख, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. पौष महिना हा तपस्येचा असल्याने काही लोक मिठासारख्या सुख समृद्धीशी संबंधित वस्तूंचे दान टाळतात. परंतु याचा अर्थ मीठ वापरू नये असा नाही, तर साधेपणाने राहून केवळ दान करताना हा नियम पाळला जातो. पण यामागचा खरा उद्देश हाच आहे की आपण या काळात जितके साधे आणि संयमी राहू तितके स्वामी आपले स्वामी आपल्यावर लवकर प्रसन्न होतील. तर भक्तांनो, हा संपूर्ण पौष महिना आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आपल्या स्वामींच्या चरणी जोडले जाऊन दान, धर्म आणि नामस्मरण यावर आपले लक्ष केंद्रित करा आणि भौतिक सुखांचे मोठे समारंभ टाळा. साधेपणा आणि संयम हाच या महिन्याचा खरा मंत्र आहे. पौष महिना आपल्याला अध्यात्माचा खरा अर्थ शिकवत असतो. आणि आता माझा तुमच्याशी एक प्रश्न आहे. भक्तांनो, तुम्ही या पौष महिन्यात स्वामींच्या सेवेसाठी किंवा स्वतःसाठी कोणता नवीन संकल्प घेणार आहात? तो संकल्प कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भक्तांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि पौष महिन्याची माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा, भक्तांना शेअर करा आणि अशाच स्वामी सेवा व आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या Me Aani Swami चॅनलला सबस्क्राईब करायला भेटू न विसरू नका. चला तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.